आज आपण हापूस आंब्यापासून मस्त अशी ही सॉफ्ट आणि तोंडात विरघळणारी नारळ आंबा बर्फी तयार करूया. अगदी कमी साहित्यापासून आपल्याला हे परफेक्ट प्रमाण घेऊन आपण ही नारळ बर्फी तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे एक मीडियम साईजचं नारळ घेतला आहे. आता या नारळचे आपण छोटे छोटे काप करून घेऊयात. मी इथे नारळचे या पद्धतीने पातळ काप करून घेतले आहेत, जेणेकरून आपल्याला मिक्सरमधनं काढायला सोपं जाईल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे नारळाची काप ट्रान्सफर करून घेऊयात आणि शक्य होईल तेवढा आपल्याला इथे हे नारळाची काप बारीक करून घ्यायची आहे. या पद्धतीने मी दाखवले त्याप्रमाणे. आता बारीक करून घेतलेलं खोबरं एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आपण मीडियम साईजचं नारळ घेतलं होतं, त्यापासून आपल्याला एक बाउल एवढं बारीक खोबरं तयार झालं आहे. आता ह्याचप्रमाणे आपल्याला बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. आपण इथे आंबा नारळ बर्फी करणार आहोत, त्यासाठी मी इथे एक हापूस आंबा घेतला आहे. हापूस आंब्याने नारळ बर्फीला खूप छान कलर येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. जर तुमच्याकडे हापूस आंबा नसेल तर तुम्ही इथे केशर आंबा किंवा कुठलाही प्रकारचा आंबा घेऊ शकता. फक्त आंब्याची चव गोड असावी, जेणेकरून नारळ आंबा बर्फीची चव खूप छान होते. आपण इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. त्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी एवढं आंब्याचं गर घ्यायचं, जेणेकरून त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होईल. आता मी पूर्ण एक मीडियम साईजचा आंबा चिरून घेतला आहे. आता मिक्सरमधनं ह्याचं गर काढून घेऊयात. जर तुमच्याकडे आंबा छोटा असेल साईजमध्ये तर तुम्ही 2 आंब्याचं प्रमाण घेऊ शकता. मिक्सरमधून आंब्याचं गर काढून घेतलं आहे. आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आपल्याला इथे अर्धी वाटी एवढा आंब्याचं गर घ्यायचं आहे. आता आपण इथे एक वाटी ओलं नारळचं खोबरं आणि अर्धी वाटी आंब्याचं गर घेतलं आहे. आंबा नारळ बर्फी करण्यासाठी हा प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता एका पॅनमध्ये एक चमचा तूप घालूया. तूप गरम झालं की तूप व्यवस्थित पसरून घ्यायचं. आंबा नारळ बर्फी करण्यासाठी एक चमचा तूप पुरेसा आहे, त्याच्यापेक्षा जास्त तूप घालायची गरज नाही. तूप गरम झालं की यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं खोबरं घालूया. खोबऱ्याचं ओलसरपणा जाऊस तर आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता खोबऱ्याचं ओलसरपणा कमी झालं की यामध्ये आपण अर्धी वाटी एवढं साखर घालूया.
आता आपण इथे अर्धी वाटी एवढं साखर घालणार आहोत. एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी एवढं साखर अगदी प्रमाण परफेक्ट आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे अजून 2 ते 3 चमचे साखर ॲड करू शकता. साखर घातल्यानंतर साखर विरघळेपर्यंत आपल्याला इथे खोबरं परतून घ्यायचं आहे. तर साखर मेल्ट व्हायला इथे कमीत कमी 4 ते 5 मिनिटं लागतात, तोपर्यंत आपल्याला चमच्याने हे परतून घ्यायचं. 4 ते 5 मिनिटं झाली, मी इथे साखर मेल्ट होईपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये आपण 2 चमचे मिल्क पावडर ॲड करूया. जर मिल्क पावडर नसेल अवेलेबल तर तुम्ही इथे दुधाची साय वापरू शकता. मिल्क पावडर किंवा दुधाची साय वापरली की बर्फीची चव खूप छान लागते. आता यामध्ये आपण अर्धा चमचा एवढं वेलची पावडर घालूया. वेलची पावडर घातली की बर्फीला फ्लेवर खूप छान येतो. आता बघू शकता हे पूर्णपणे कोरडं झालं आहे. आता या स्टेजवरती आपण अर्धी वाटी काढून घेतलेलं आंब्याचं गर घालूया. आता आपल्याला आंब्याचं गर आणि खोबरं एक जीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आंब्याचं गर घातल्यानंतर परत हे पातळ झालंय, तर ह्याचा गोळा जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी हापूस आंबा वापरला आहे, तर याला कलर खूप छान आला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. शक्य होत असेल तर तुम्ही आंबा बर्फी करताना हापूस आंब्याचा वापर करा, जेणेकरून त्याचं कलर आणि चव दोन्ही सुद्धा छान लागेल. आंब्याचं गर घातल्यानंतर आपल्याला इथे लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटं हा गोळा जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आता इथे गॅस बंद करून घेतला आहे. बघू शकता मस्त असा हा गोळा तयार झाला. आता एका साईडमध्ये एक डब्यावरती मी थोडंसं अर्धा चमचा एवढं तूप लावून घेतलं आहे, ग्रीस करून घेतला आहे. आता हा आपल्याला गरम आहे गोळा तोपर्यंत आपल्याला इथे डब्यामध्ये पसरून घ्यायचं. बर्फी तयार करण्यासाठी मी इथे केक टिनचा वापर केला आहे. केक टिन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे एका ताटामध्ये हे गोळा पसरून घेऊ शकता आणि हवं तेवढं पातळ तुम्ही याची वडी तयार करू शकता. आता या पद्धतीने आपल्याला शक्य होईल तेवढं सेट करून घ्यायचं. आता बर्फी सेट झाल्यावर आपल्या आवडीनुसार ह्यावरती ड्रायफ्रुट्स घालूया. तर मी इथे खरबुजाची बी घातली आहे. ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर चमच्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून बर्फीला हे ड्रायफ्रुट्स चिटकेल. आता कमीत कमी अर्धा ते पाऊण तास आपल्याला बर्फी गार करायला ठेवायचं आहे. बर्फी ही पूर्णपणे गार झाली आहे. आता आपण ह्याची वडी तयार करून घेऊयात. तर इथे मी मोठ्या साईजमध्ये वडी तयार करते, तुम्हाला हवं तर इथे तुम्ही छोट्या साईजमध्ये वडी तयार करून घेऊ शकता. मी इथे मीडियम साईजमध्ये बर्फी कट करून घेतले आहेत. आता एका प्लेटमध्ये हे बर्फी काढून घेऊयात. बघू शकता छान अशी ही सॉफ्ट बर्फी तयार झाली. याला कलर सुद्धा खूप छान आला आहे.
छान अशी तोंडात विरघळेल एवढी सॉफ्ट बर्फी ही तयार झाली. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. नक्कीच तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस ही रेसिपी करून खाल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.